येत्या 5 एप्रिलला सह्याद्री कारखान्याच्या होणाऱ्या निवडणुकीच्या निमित्तानं इथं एक बैठक आयोजित केली. त्याला सभेचं स्वरूप आलं. आम्हाला येण्यासाठी थोडा वेळ झाला, याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. कारण प्रत्येक गावामध्ये जाणं, भेटणं आणि बऱ्याच वर्षाच्या कालखंडानंतर आल्यानंतर निवडणुकीच्या निमित्तानं इतर वेळ आपण भेटतो, थोडा वेळ झाला. मूळ शिवणी आणि सह्याद्री कारखान्याचे वेगळं नातं आहे. आदरणीय यशवंतराव चव्हाण साहेबांच्या विचारातून हा कारखाना उभा राहिला आणि तो उभा राहत असताना आदरणीय PD Patil साहेबांच्यावर ही जबाबदारी देण्यात आली. यशवंतराव चव्हाण साहेबांचं नेतृत्व हे फार ज्येष्ठ नेतृत्व होतं आणि त्यांचा पुढचा काळ त्यांना दिसायचा. म्हणजे त्या काळामध्ये कराड तालुक्यामध्ये दक्षिण कराड आणि उत्तर कराड दोन मतदारसंघ. दक्षिण कराडमध्ये यशवंतराव मोहिते भाऊंनी कृष्णा सहकारी कारखान्याची स्थापना केली आणि कराड उत्तरमध्ये मग मागणी सुरू झाली की कारखाना झाला पाहिजे. थोडासा कालावधी गेला, काही संघर्ष झाला आणि पुण्याच्या सर्किट हाऊसला बैठक झाली आणि त्यामध्ये सर्वानुमते असं ठरलं की या कारखान्याची जबाबदारी आदरणीय PD Patil साहेबांच्या सोपायची आणि त्याप्रमाणे मग ही जबाबदारी आदरणीय PD Patil साहेबांच्यावर आली. आणि चव्हाण साहेबांनी त्यावेळी एक गोष्ट सांगितली की तुम्ही कराड तालुक्यावर, निव्वळ कराड तालुक्यावर एक कारखाना चालवू शकाल, कारण कृष्णा नदी वाहते, त्याला कोयनेचं पाणी कराडला मिळतं. कारण कोयना धरण झाल्यानंतर त्यावेळी 98.50 TMC धरण होतं, त्यापैकी 66 TMC पाणी हे वीज तयार करण्यासाठी, 26 TMC पाणी हे पूर्वेला सिंचनासाठी, शेतीसाठी सोडायचा अशा प्रकारचा करार आहे. त्याचप्रमाणे त्या काळामध्ये धोम धरणाचं जी मागणी सुरू होती ते काम सुरू झालं होतं. त्याचप्रमाणे कन्हेरची मागणी होती, उरमोडीचा संघर्ष सुरू होता, तारीचा संघर्ष सुरू होता. मग तारी धरण बांधायचं कुठं हा त्या ठिकाणी विषय होता. पण एक निश्चित होतं की भविष्यामध्ये ही धरणं पूर्ण होतील आणि त्यामुळे कराड तालुक्यावर निश्चित एक कारखाना चालला असता. पण चव्हाण साहेबांनी सांगितलं की तुम्ही शेजारच्या तालुक्याचा समावेश करा, दुष्काळी तालुक्याचाही समावेश करा. आणि त्याप्रमाणे आपला मूळचा खानापूर तालुका, खटाव तालुका, कोरेगाव तालुका, सातारा तालुका, कराड दक्षिणचा केशापासून तांबे, आरेवाडी, गंभेवाडी यापर्यंतचा सर्व परिसर <clears throat> याचा समावेश करण्यात आला. त्याला कारण काय, तर तो काळ असा होता. आजचा काळ वेगळा. आज आपण बघतो की बऱ्याच शेतकऱ्यांना गावामध्ये आल्यानंतर ऊस जातो एवढं कळतं, पण आपला ज्या कारखाना ऊस जातो तो कारखाना किती लांब आहे, कुठल्या तालुक्यातही कळत नाही, खाजगी कारखाने. पण त्या काळामध्ये लोकांना भीती वाटायची की ऊस लावला आणि जर गेला तर करायचं काय.
पण हक्काचा कारखाना झाल्यामुळं मग हळूहळू ऊसाची वाढ ही सातत्यानं होत गेली आणि 74 साली आपण पहिला गळीत हंगाम घेतला. 74 साली पहिला गळीत हंगाम घेतल्यानंतर त्या वर्षी 1,57,000 टन गळीत झालं. 3,379 हेक्टर आपली नोंद होती सगळ्या या 191 गावची. दुसऱ्या वर्षी 2 लाख पेक्षा जास्त गळीत झालं, थोडंसं हेक्टर उत्पन्न वाढलं आणि मग त्यावेळी गळीत झालं 2 लाख आणि 234 टन एवढं गळीत झालं. चव्हाण साहेब कारखान्यावर आले, कारण मूळ त्यांनी भूमिपूजन केलं, त्यांनी मुळी टाकलेली होती. आणि चव्हाण साहेब कारखान्यावर आल्यानंतर त्यांनी व्हिजिट बुकला लिहिलं की 2 लाख गळीत झाल्यानंतर या सह्याद्री कारखान्याच्या इतिहासामधला हा सुवर्ण दिवस आहे. श्री PD Patil व त्यांच्या सर्व सहकार्यांनी अतिशय चांगल्या प्रकारचं नियोजन केलं आणि 2 लाखापेक्षा जास्त गळीत केलं. मग त्यांनी पुढे लिहिलं की भविष्याचा विचार करता कारखान्याची विस्तारवाढ करणं गरजेचं आहे आणि हे करत असताना अडचणी येतील. अडचणी कशामध्ये नसतात, अडचणी या सातत्याने येत असतात, पण त्यावर मात करून पुढे गेलं पाहिजे, भविष्याचा वेध घेतला पाहिजे. अशा प्रकारचं त्यांनी लिहिलं आणि खाली सही केली यशवंतराव चव्हाण, 8 मे 1976. 76 साली त्यांनी सांगितलं की विस्तारवाढ झाली पाहिजे. आणि आपण सुद्धा कारखाना उभा करत असताना तिथं बघितलं तर 10,000 टना जायचं अशा प्रकारचं उद्दिष्ट ठेवलं. 1250 कारखाना पुन्हा 2,500 टन झाला, पुन्हा 5,000 झाला, पुन्हा 7,500 टन झाला. 7,500 टनांनी चालू आहे आता, म्हणजे आता बंद झाला, पण यावर्षी सुद्धा 8,000-8,500 टनाच्या पुढे गळीत झालं. एक क्षमतेपेक्षा आपण गळीत जास्त केलेलं आहे. विस्तारवाढीसाठी काही अडचणी आल्या, त्यामध्ये 14 ते 19च्या काळामध्ये सुद्धा अडचणी आली, काही राजकीय अडचण आली. पुन्हा विशेषतः 19 साली मला पुन्हा आमदार म्हणून संधी मिळाली आणि ती संधी मिळाल्यानंतर आदरणीय पवार साहेबांनी माझ्यावर या राज्याचं सहकार व पणन विभागाची जबाबदारी दिली आणि मी आपल्याच कारखान्याच्या विस्तारवाढीला मी स्वतः सही केली आणि मग तिथून पुन्हा DPR करणं ही कामं सुरू झाली आणि त्याच्या माध्यमातून आपण ते काम सुरू केलं. यावर्षी बॉयलरची ट्रायल त्या ठिकाणी सुरू झाली. नवीन ट्रायलमध्ये काही घटना घडतात, त्याप्रमाणे जिथून धूर सोडला जातो त्या ठिकाणी थोडासा प्रॉब्लेम आला, कारण बॉयलरमधला धूर जात असताना तो ESPच्या माध्यमातून जिथं त्यातली राख काढली जाते, ही नवीन टेक्नॉलॉजी आहे प्रदूषण कमी होण्यासाठी, तिथं एक स्फोट झाला. मी परवा गेलो, माहिती घेतली, कारण ज्या दिवशी विड्रॉल होतं त्या दिवशी ते घडलं होतं. तर थर्मॅक्स कंपनी मोठी जगातली कंपनी, त्याचे इंजिनियर होते, त्यांनी सांगितले की असा प्रकार नंदी शुगरला घडला होता, दौंड शुगरला घडला होता, माळेगावला घडला होता. आम्ही त्याचा अहवाल उद्या सोमवारी ते आपल्याला देतील आणि ते काम त्या ठिकाणी होईल. ते पुढच्या वर्षी आपला कारखाना हा साधारणपणे आता 11,000 क्रशिंगचं लायसन आपण घेतलेलं आहे.
पण आपण 110% चालाय म्हणलं 12-12.25 हजारनं चाललं पाहिजे आणि त्यासाठी 13-13.5 हजार टन ऊस तोडला पाहिजे, एवढी क्षमता आपल्याला उभी करायची आहे. आणि ही नवीन टेक्नॉलॉजी आपण घेतलेली आहे की जी अलीकडच्या काळामध्ये सोनेरानं घेतली. कॉलिन फिल्म आहे, त्यामध्ये सर्व मिल या इलेक्ट्रिक ड्राईव्हने फिरणार. आता टर्बाईनच्या सहाय्यानं मिल फिरतात आपल्या मूळच्या कारखान्याच्या. मग हे इलेक्ट्रिक ड्राईव्हने फिरल्यामुळं इफिशियन्सी चांगली राहणार आहे. ऊसामधले जास्तीत जास्त रस काढला जाईल, त्यापासून साखर चांगली तयार होईल. त्याच पद्धतीनं बगॅस सुद्धा सेव्हिंग होईल. बगॅसला दर चांगला येईल. आता सुद्धा 1900च्या पुढं दर त्या ठिकाणी आहे आणि त्याचा सुद्धा फायदा हा आपल्याला होणार आहे. आणि अशा प्रकारचं नियोजन आपण केलेलं आहे. आता थोडासा प्रश्न एक आहे की आपण बघतोय की 74-75ला 3395 हेक्टर नोंद होती. ही नोंद वाढत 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 गेली. 95-96ला तर 18,513 हेक्टर नोंद झाली. 12,50,000 एवढं आपण गणित केलं आणि 251 दिवस कारखाना चालवला, म्हणजे जुलैच्या 8 तारखेपर्यंत कारखाना चालला होता. आणि निव्वळ सहकारी कारखाना असल्यामुळे शक्य होतं आणि त्या काळामध्ये आपण कारखाना चालवला. आजही आपण बघतोय की सातत्यानं जवळजवळ 20,000च्या पुढं, 20,000 हेक्टरच्या पुढं नोंद होते. मी फक्त एक जे वर्ष त्या वर्षाकडे आपलं लक्ष वेधू इच्छितो की 13-14 सालापर्यंत कसं होतं की एका हेक्टरमध्ये म्हणजे 2.5 एकरामध्ये 100 टनापेक्षा कमी उत्पन्न, 74, 75, 76, कधी 78, कधी 80, कधी 95 असं असायचं. 13-14 पासून सातत्यानं 100 टनाच्या वर उत्पन्न मिळते. याचा अर्थ काय की नवीन पिढी शेती करते, पट्टा पद्धत आहे, ड्रीपचा वापर केला जातो. या भागामध्ये सुद्धा आपण दुष्काळाच्या झळा सोसलेल्या आहेत, त्यामुळे पाण्याचं महत्व आपल्याला माहित आहे. शेतीमध्ये कष्ट करण्याची भूमिका आपल्या द्राक्ष सुद्धा आपण चांगल्या प्रकारची तयार करतो आणि ऊस हा चांगला आहे. तो आता आरफळ कॅनल इथंच या ठिकाणी ओपन होतो आणि तो पुढं पलीकडे जातो त्या ठिकाणी. आणि मग या सर्व माध्यमातून या गावामध्ये सुद्धा जर आपण पाहिलं तर यावर्षी तशी नोंद त्या मानाने कमी होती, 24.13 हेक्टर होती, त्यापैकी 13.58 हेक्टर ऊस आला, 1249 टन ऊस आपल्याकडे आलेला आहे. पण एक चांगला आहे की 24चा किमान निम्मा तुम्ही ऊस दिलाय. काय काय गावामध्ये 100 हेक्टर झालं तर 10-12 हेक्टर फक्त ऊस, कारण लोकांची थांबायची मानसिकता नाही. आम्ही सांगायला गेलो की म्हणतात मग तुम्ही न्या, आम्ही म्हणतो आमचा घास कमी आहे. पण पुढच्या वर्षीपासून तो प्रश्न त्या ठिकाणी निर्माण होणार नाही आणि आपण एक चांगल्या प्रकारचा कारखाना चालवण्याची भूमिका घेतली. त्या सर्वांनी आतापर्यंत सहकार्य केलंय. पुढच्या वर्षीपासून आपण चांगल्या प्रकारचं गणित हे निश्चित घेऊ अशी खात्री किंवा विश्वास हा या निमित्तानं आपणा सर्वांना देतो. आपल्या कारखान्यावर 11 लाख टन साखर गोडाऊनमध्ये राहील एवढी क्षमता असलेली त्या ठिकाणी गोडाऊन्स आहेत. ती बांधत असताना सिमेंट आणि विटाच्या साहाय्यानं बांधली, वर कैची आणि त्याच्यावर ॲस्बेस्टॉसचं पान टाकले. आता या विस्तारवाडीमध्ये आपण एक 3.5 लाखाचं आणि एक 1.5 लाखाचं असे दोन गोडाऊन बांधलेत की ज्याच्या माध्यमातून 16 लाख क्विंटल साखर कारखान्यावर राहू शकेल एवढे मोठं गोडाऊन आपण बांधतोय. कारण पूर्वी एक प्रसंग असा आला होता की उत्पन्न जास्त झालं आणि उत्पन्न जास्त झाल्यानंतर काय करायचं हा प्रश्न आला. मग शेवटी आपण साखर कारखान्याच्या समोर सुद्धा ठेवली, झाकून ठेवली, चांगली राहिली होती. पण रस्त्याने जाताना त्याला काय व्हायचं की साखरेच्या त्या पोतामुळे इमारत थोडी कमी दिसायची. पण राजकारण सगळीकडे असतं. मग माझ्यावर टीका व्हायची की याला काय कळत नाही, साखर एवढी ठेवली आहे, इमारत दिसत नाही. दोन तीनदा ऐकून घेतलं. आता उत्तर तर दिलं पाहिजे, बरं उत्तर दिलं तर सुसंस्कृतपणे दिलं पाहिजे, असं काय आरतोर बोलून चालणार नाही. पण मी सांगितलं गोष्ट खरं आहे, साखर ठेवलेली आहे, साखरेमुळे इमारत दिसत नाही, पण मालकाला साखर दिसावं अशी ठेवलेली आहे. नाहीतर बऱ्याच कारखान्यामध्ये मागच्या मागं पुढनं साखर त्या ठिकाणी जाते. आणि योगायोग असेल किंवा नशीब असं असेल की त्यावेळी महाराष्ट्रामध्ये 2800-2900 दर चालला होता. आपण साखर ती विकली आणि एवढे पैसे मिळाले की त्या वर्षी 3260 हा दर आपण दिला होता. म्हणजे आम्ही सुद्धा विचार करतो की नियोजन चांगल्या प्रकारचं होईल असा प्रयत्न करतो. आपली एक डिस्ट्रिक्ट 45,000 लिटरची आहे, दुसरी एक डिस्ट्रिक्ट आपण 1 लाख लिटरची चालू केलेली आहे की ज्याचं एस्टिमेट 132 कोटीच होतं, 124 कोटीत आपण ती उभी केली. गेल्या वर्षी त्यापैकी 35 कोटी 40 लाखाची कर्जाची परतफेड केली आहे. फक्त 78 कोटी व्याज, 78 कोटी 51 लाख राहिलेला आहे. या वर्षीचा मार्चपर्यंत काही रक्कम जाईल आणि पुढच्या वर्षी जाईल. 3 वर्षामध्ये आपल्याला नील करायचं आहे. विस्तारवाढी साठी सुद्धा कर्ज घेतलेलं आहे, ते सुद्धा वेळेत पूर्ण केलं जाईल. शेवटी विस्तारवाढ का करतो आपण, तर शेतकऱ्यांची गरज आहे, ऊस गेला पाहिजे आणि आता नवीन टेक्नॉलॉजी स्वीकारली पाहिजे. कारण जुन्या मशिनरी काही कालांतर कालबाह्य होतात, त्या टाक्या त्याची झीज मोठ्या प्रमाणात होती, कारण सगळं अल्कली असतं, ज्यूसमुळे बरंचसं मार त्या ठिकाणी खाल्लं जातं, काही कॉलम सडतात, असे अनेक प्रश्न येतात. मिलच्या बाबतीमध्ये काय प्रश्न येतात, मिलचा मेंटेनन्स वाढतो, बॉयलरचे प्रश्न येतात, बॉयलर जास्त बगॅस खाल्ला जातो. आणि त्यामुळे आपला विचार असा आहे की मूळचा 2,500 टनाचा प्लांट आणि तो बॉयलर स्टँड बाय ठेवायचा. जी 5,000ची आपण जे विस्तारवाढ केली त्याच्यावर एक मिल ॲडिशनल टाकले, तिथं 7.25 7,500 टन येतं आणि पलीकडे आपण त्या ठिकाणी हे 4,500-5,000 टन गणित करणार आहोत आणि त्या माध्यमातून आपल्या ऊसाचा प्रश्न सुटायला मदत ही होणार आहे आणि एक चांगल्या प्रकारचं काम आपण करणार आहोत. आता काही लोक येतील आपल्याकडं ते सांगतील की बाबा कारखाना कर्ज फार आहे, कर्ज कारखान्यावर माल तारणावरचं कर्ज आहे, ते साखरेचे जी मूळ आत्ताचा बाजार भाव आहे त्याच्यापेक्षा कमी आपण उचल घेतलेली आहे. म्हणजे आपल्याला जर विचार केला तर 294 कोटी 25 लाख रुपये एवढी आपल्याला उचलपात्र रक्कम आहे, पण आपण आता फक्त उचलले त्यातली 270.88 लक्ष रुपये त्या ठिकाणी उचलले. आपल्याकडे जे इथेनॉलचा साठा आहे त्याचा दर 60 रुपये 73 पैसे आहे, 27,25,825 लिटर्स आहे, त्याची किंमत 16 कोटी 55 लाख, त्याच्यावर 1 रुपयाचं कर्ज नाही. तो बाजारात गेल्यानंतर ते पैसे आपल्याला मिळणार आहेत. त्याचप्रमाणे अल्कोहोलचा साठा ह्या 9/3 आहे, अल्कोहोलचा साठा 18,85,724 एवढा त्या ठिकाणी आकडा आहे आणि त्याची किंमत होते साधारणपणे 10 कोटी 37 लाख आणि त्याच्यावर कर्ज फक्त आपण 3 कोटी उचललेलं आहे. आणि अजूनही डिस्टरी, आता कारखाना बंद झाला पण डिस्टरी अजूनही सुरू आहे, कारण बग्या शिल्लक आहे, BAVचं मोलॅसेस शिल्लक आहे, त्यातून आपण RSN येणे करतोय आणि ते अजून 15-3 आठवडे चालेल. तर ते दर दिवशी 1 लाख लिटरपेक्षा जास्त उत्पन्न घेतलं जातं आणि त्यामुळं त्या दृष्टीने सुद्धा आपल्याला चांगल्या प्रकारची रक्कम किंवा पैसे मिळणार आहेत. एक चांगल्या प्रकारचा कारखाना चालवण्याचा आपण प्रयत्न केला. त्याच पद्धतीनं काही ठिकाणी प्रश्न असे आहेत की प्रामुख्यानं की मयत वारसचे शेअर ट्रान्सफर होत नाहीत. तर त्यामध्ये असं आहे की काही ठिकाणी घरातून काही वाद असतात, भाऊ सही देत नाही, सही दिली तरी तक्रार करतो, ही सही माझी नाही, ही सही माझी बोगस सही आहे, बहिणी हक्क सोडपत्र देतात. त्यामुळे फक्त 1196 प्रकरणं पेंडिंग आहेत. त्याचा सर रिव्ह्यू आम्ही घेतो. आता काय केलंय, पूर्वी आपण साधी कागद द्यायचो, त्याच्यावर सह्या घेऊन आपण द्यायचो, परंतु आता आपण त्याच्यावर आता स्टॅम्पच्या सह्यानं सर्वांच्या सह्या घेतोय, त्यामुळे तो भविष्यामध्ये प्रश्न येणार नाही, तेही ट्रान्सफर केले जातील. सरांनी उल्लेख केला त्याप्रमाणे 2 शेअर्स आहेत. पूर्वी कसं होतं की एक प्रकार असा होता की बिनपरतीची ठेवी कारखान्यात ठेवली जायची आणि मग बरेचसे कारखाने हे दिवाळीच्या दरम्यान त्याचं व्याज द्यायचे आणि त्या व्याजामध्ये दिवाळी व्हायची. कोणतरी शुगर कमिशनर आले आणि त्याने असं सांगितलं की तुम्हाला बँकिंग करता नाही, कारण त्याला 12% व्याज असेल, तुम्हाला बँकिंग व्यवहार करता नाही, हे परत द्या. परत जर दिले शेतकऱ्याकडं तर पैसा का लगेच संपतो. मग काही कारखाने कल्पना काढली की त्याचे शेअर द्यायचे आणि मग तसे शेअर दिले काही शेतकऱ्यांच्याकडे 5-9 असे शेअर्स आहेत. त्या त्यांना वाटलं की कशाला आम्हाला एवढे शेअर, पण आज ते म्हणतात बरं झालं आमचा पैसा तर त्या ठिकाणी टिकून राहिला.
आणि असे शेअर आता फोडायचे आहेत. त्यामध्ये प्रश्न फक्त एक आहे की कायदेशीर अडचण आहे, पण भविष्यामध्ये त्या पोटनियमामध्ये सुद्धा आपण बदल करतोय आणि हयात वारस शेअर सुद्धा ट्रान्सफर करण्याची भूमिका आम्ही घेणार आहोत आणि त्या माध्यमातून आपण सर्वांना दिलासा निश्चित त्या ठिकाणी देणार आहोत आणि त्या दृष्टीने आपण सर्वांनी सहकार्य करावं. उद्या चिन्ह अधिकृत मिळेल, ते चिन्ह गावोगाव येईल, काही कार्यकर्ते येतील, आपणही सांगा, सर्वांना समजून सांगा. गाव एक सधन गाव आहे, पाणी चांगल्या प्रकारचं आहे, ऊसाचं उत्पन्न चांगल्या प्रकारचं आपलं येतं. शिवणीकरांची कुठं नाही गाठ पडली तर पालीला यात्रेला तर गाठ पडते, कारण गाडा आपला असतो आणि आम्ही सुद्धा पालीला खंडोबाला दरवर्षी असतो. आपण पूर्वीची परंपरा ही चालू ठेवलेली आहे. आपण ज्याप्रमाणे इच्छा व्यक्त केली त्याप्रमाणे निश्चित निवडणूक झाल्यानंतर आता मी 100% आता मला मंत्री असताना खरं तर या भागात यायचं होतं, पण काय झालं, नेमका आला कोरोना आणि मग ते रिस्ट्रिक्शन आलं, बाहेर कुठं जायचं नाही, फिरायचं नाही. पण आम्हाला अडवत नव्हतो कोण, पण आम्ही गेलो की गावची लोक जमायची आणि मग मीडिया विनाकारण इश्यू करायचं की ते मंत्री आला आणि ती गर्दी झाली आणि कोरोना पसरलं, ती एवढा भाव झाला त्याचा त्यावेळेस, भयानक भाव झाला होता. कोरोनाच्या काळामध्ये सुद्धा आपण चांगलं सॅनिटायझर तयार केलं, ज्याचा प्रास्ताविकात उल्लेख केला आणि फक्त 100 रुपये लिटर आपण दिला, इतरांचा 250-300 रुपये दर होता. एक शिरवळच्या MIDC मध्ये ऑक्सिजनचा प्लांट होता, स्टीलचा प्लांट होता, त्याच्यामध्ये कॉम्प्रेसर होते ऑक्सिजन तयार करण्यासाठी. कंपनीचे सर्व लोक कामगार निघून गेले होते, पण आपण कारखान्याचे अधिकारी कर्मचारी दिले आणि त्यांच्या माध्यमातून तो प्लांट चालू केला. त्याचप्रमाणे मग सातारमध्ये एक प्लांट होता, तोही चालू केला आणि त्यामुळे काही अंशी ऑक्सिजनची गरज ही भागाला मदत झाली. कारखान्यावर आपण कोरोना केअर सेंटर चालू केलं, त्याचाही त्या ठिकाणी फायदा किंवा लाभ हा झाला. अशा अनेक कामं केली. पूर्वी आपण हनुमंतवाडीला एक चारा छावणी चालू केली होती, पुन्हा खटाव तालुक्याला येळूला छावणी चालू केली होती. म्हणजे जे जे सामाजिक उपक्रम आहे, आता चिखलीमध्ये आपल्या त्या काळामध्ये गोबर गॅस मोठ्या प्रमाणात बांधलं, कारखान्याच्या माध्यमातून पुढाकार घेऊन आपल्या चिखलीमध्ये केलं होतं. म्हणजे ज्या ज्या संकल्पना येतील त्या त्या राबवण्याचा आपण प्रामाणिक प्रयत्न केला आणि सहकारामुळे शक्य आहे. आज खाजगी कारखानदार आपल्याला काही देत नाही, ना त्याचं गट ऑफिस असतं, ना त्याचं देतो काय पांदीला काय देतो, खत बियाणं काय देत नाही, मार्गदर्शन सुद्धा करत नाही, ऊस फक्त घेऊन जातात मंडळी. त्यांच्यावर टीका करावा हा उद्देश नाही, पण अशा प्रवृत्तीचे लोक जर कारखाना निवडणुकीला येत असतील तर त्यांना सुद्धा विचारलं पाहिजे की तुम्ही कशासाठी येत आहे. ठीक आहे, माझा विधानसभेला पराभव झाला, लोकशाहीमध्ये जे पराजय असतो त्या ठिकाणी, पण पराभव झाला की लगेच आम्ही सह्याद्रीची निवडणूक लढणार, आम्ही असं करणार, आम्ही तसं करणार. शेवटी हा सभासद हा शेतकरी स्वाभिमानी असतो आणि तीच खऱ्या अर्थानं सहकार्याची ताकद आहे. आपण आतापर्यंत सर्वांनी सहकार्य केलं, असं सहकार्य करावं.
या तालुक्यामध्ये सर्व राजकीय जे विभाग आहेत, जे पक्ष आहेत, गट आहेत, त्या सर्वांनी PD Patil पॅनलला पाठिंबा देण्याची भूमिका घेतली आहे आणि त्यामुळे अतिशय चांगलं वातावरण या सर्व परिसरामध्ये आहे. आपण चांगलं सहकार्य केलंय, याहीपेक्षा अधिकचं सहकार्य आपण सर्वांनी करावं अशा प्रकारची सुद्धा विनंती या ठिकाणी करतो. या कराड गटामध्ये आपण असं तांबे सुपणे तिथून असं येतो तर असा कराड सर्व खानापूर तालुका आहे. असे 6 गट आहेत आणि 6 गटामध्ये यावेळी या गटामध्ये 2 उमेदवार आहेत. त्यानंतर पुन्हा मागासवर्गीय आहे, एक NT आहे, 2 महिला आहेत. असे 21 मतं आपल्याला द्यायचे आहेत आणि आपल्याला तिथं शिक्का उठवायचा आहे उद्या. आणि चिन्ह मिळताना हे सगळ्या पॅनलला एकच मिळणार आहे. एकच सिम्बॉल मिळाल्यामुळं प्रचाराला सोपं आहे, मतदान करायला सोपं आहे. आपण ते सर्वांनी गठवून घ्यावं आणि चांगल्या प्रकारचं मतदान करावं अशा प्रकारची विनंती या निमित्ताने या ठिकाणी करतो. चिन्ह मिळाल्यानंतर आपल्या तालुक्यामधले नेते मंडळी येतील, काही अन्य पै पाहुणे येतील, चिन्ह सगळ्यांना समजून सांगतील. आपण चांगल्या प्रकारचं मतदान करावं अशी विनंती या निमित्तानं या ठिकाणी आपणा सर्वांना करतो. माझा आमच्या सर्व सहकाऱ्यांचं स्वागत केलं, सत्कार केला, याबद्दल सुद्धा सर्वांचे आभार मानतो आणि माझे 2 शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.